आम्हा घरी धन शब्दांचीच रत्ने या जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांच्या विचारवृत्तीला अनुसरून अक्षरबंध प्रतिष्ठानच्या वतीने आयोजित पुरस्कार सोहळा हा खऱ्या अर्थाने अक्षर सोहळा आहे. म्हणूनच पुस्तकांचं हॉटेल हे आग्रा महामार्गावरील अनोखं तीर्थक्षेत्र आहे, असे गौरवोद्गार ज्येष्ठ समीक्षक प्राचार्य डॉक्टर दिलीप धोंडगे यांनी काढले. अक्षरबंध प्रतिष्ठानच्या वतीने आयोजित अक्षरबंध साहित्य पुरस्कार, साहित्यरत्न, जीवनगौरव आणि दिवाळी अंक पुरस्कार सन्मान सोहळ्याच्या अध्यक्षस्थानावरून ते बोलत होते. मंचावर पुस्तकांची आई भीमाबाई जोंधळे, कुसुमाग्रज प्रतिष्ठानचे सहकार्यवाह ॲडव्होकेट राजेंद्र डोखळे, मानवधन संस्थेचे डॉक्टर प्रकाश कोल्हे, गिरणा गौरवचे अध्यक्ष सुरेश पवार, वसंत व्याख्यानमालेचे अध्यक्ष श्रीकांत बेनी, प्राचार्य राजेश्वर शेके, डॉक्टर अश्विनी बोरस्ते, सेवानिवृत्त न्यायाधीश वसंतराव पाटील, महाराष्ट्र माझा परिवाराचे संस्थापक विकास भागवत, व्यासपीठ दिवाळी अंकाचे संपादक हेमकांत पोतदार आदी विविध मान्यवर उपस्थित होते. पुस्तकांची आई भीमाबाई जोंधळे यांच्या हस्ते प्रसिद्ध साहित्यिक प्राध्यापक प्रवीण दवणे यांना अक्षरबंध जीवनगौरव, कवी ऐश्वर्य पाटेकर यांना अक्षरबंध साहित्यरत्न तसेच अक्षरबंध साहित्य पुरस्कार कवी राजेंद्र सोमवंशी गीत नवे गाऊ या बालसंग्रहाला, मुंबई येथील प्रतिभा सराफ यांच्या अनाकलनीय कथासंग्रहाला, ठाणे येथील गीतेश शिंदे यांच्या CCTVच्या गर्द छायेत काव्यसंग्रहाला, वैजापूर येथील डॉक्टर भीमराव वाकचौरे यांच्या जखडण कादंबरीला, परभणी येथील केशव वसेकर यांच्या वसा केशवाचा या आत्मकथनाला, ठाणे येथील डॉक्टर निर्मोही फडके यांच्या अनहद या ललित संग्रहाला, साक्री येथील डॉक्टर नरेंद्र खैरनार यांच्या मंचीय कवितेचा स्वरूपशोध या समीक्षा ग्रंथाला पुरस्कार देण्यात आला. राज्यस्तरीय दिवाळी अंक स्पर्धेतील सर्वोत्कृष्ट दिवाळी अंक आर्या बाग, सर्वोत्कृष्ट मुखपृष्ठ शब्दमल्हार, सर्वोत्कृष्ट विषय हॅशटॅग आणि सर्वोत्कृष्ट मांडणीसाठी अक्षरदान या दिवाळी अंकांचा गौरव करण्यात आला. पुरस्कार्थींचे पुस्तक ग्रंथदिंडीत ठेवत अनोख्या पद्धतीने पुरस्कार्थींचे मंचावर आगमन करण्यात आले. प्राध्यापक डॉक्टर निलेश घुगे, आबा शिंदे, सरोजिनी देवरे, सुलोचना भालके, दीपाली बोंबले मोगल या मान्यवरांनी हे पुरस्कार पुरस्कृत केले. यावेळी ज्येष्ठ ग्रामीण साहित्यिक विजयकुमार मिठे, विठ्ठल संधान, विनायक रानडे, तन्वी अमित, शिवाजीराव ढेपले, बांधकाम व्यावसायिक DJ Hanswani, Prashant Kapse, Manikrao Godse, Ramchandra Shinde, Sagar Nikale, Prashant Dhivande, Vishal Tarle आदींसह राज्यभरातील साहित्य रसिक उपस्थित होते. प्रास्ताविकात अक्षरबंधचे अध्यक्ष प्रवीण जोंधळे यांनी पुरस्कार देण्यामागची भूमिका विशद करून अक्षरबंधच्या उपक्रमांची माहिती दिली. कवी रवींद्र मालुंजकर यांनी सूत्रसंचालन तर डॉक्टर साई बागडे यांनी आभार मानले. ज्येष्ठ कथाकार सप्तर्षी माळी, प्रीती जोंधळे, कल्याणी बागडे, चारुशिला माळी, अक्षय बर्वे, अनिकेत आहेर आदींनी संयोजन केले.
इथं राजकारण नाही, कुठल्याही प्रकारची वळणं आडवळणं नाही, फोन करून मला द्या हे नाही, कुठल्याही जात धर्माचं लेबल नाही. एक अकृत्रिम आईच्या स्पर्शाची गोडी त्याला आहे आणि त्यामुळे कदाचित पुढे माझ्या हातून जे लेखन होईल त्यावेळेला आणखीन काही वर्षांनी हा पुरस्कार घरातल्या घरात का होईना पुन्हा मी हातात घेईन, म्हणून हा जीवन गौरव आहे.